कायम लक्षात ठेवा, घरातील सूख समृध्दीसाठी काही खास तीस उपाय नक्की करून पहा. नंबर एक, पूर्व, ईशान्य व उत्तरेला फुलझाडं लावावे. सुकलेलं झाड ठेवू नये. पूर्व, उत्तर, ईशान्येला तुळस लावून तिची दररोज पूजा करावी. घरात कोणतेही काम करताना पूर्व, ईशान्य व उत्तर दिशेलाच तोंड करावे. यानेच तुमचे सर्व कामं होतील. नंबर दोन, स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. दोन रंगाची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू वाहावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी. सकाळ संध्याकाळ उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा. याने घरात सुख शांती नांदेल. नंबर तीन, स्त्रियांनी सोवळ ओवळ पाळावं. स्वयंपाक मनापासून करावा. सर्व सण पारंपरिकरित्या साजरे करावे. याने लक्ष्मीनारायणचा वास घरात राहील. नंबर चार, किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्यातीलच पाणी प्यावे. किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नये. नंबर पाच, पुरुषांनीच आंघोळ करून घरातील मंदिरातील देवदेवतांची पूजा करावी. मंदिरात कुलदैवत, कुलदेवी, घंटी, गणेश मूर्ती, शंकराची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख आराध्य दैवत असावे. देवी किंवा देवाचे दोन फोटो किंवा मूर्त्या असू नये. मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा व दोन अगरबत्ती लावाव्या. हप्त्यात एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावे. याने देवी देवतांची कृपा दृष्टी लाभेल. नंबर सहा, घरामध्ये देवघर सोडून इतरत्र देवांचे फोटो किंवा मूर्त्या ठेवू नये. देवघर हे नेहमी पूर्व, ईशान्य, उत्तर दिशेतच असावे. नंबर सात, मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा करावा. मुख्य दरवाजावर कोणत्याही देवी देवतांचे फोटो लावू नये, फक्त शुभ चिन्ह लावावेत. उंबरा हा लाकडाचा असावा, नाहीतर मार्बलचा चालेल. मधोमध लक्ष्मीचे पावले लावून तिची दररोज आतून पूजा करावी. तसेच घरात स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा. दरवाजामागे कॅलेंडर लावू नये. तसेच कोणताही अडथळा ठेवू नये. दरवाजासमोर कोणताही अडथळा असू नये. नंबर आठ, घड्याळ व कॅलेंडर पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावावे. नंबर नऊ, बाहेरून आल्या आल्या लगेच चपला घरात नेऊ नये. फ्रेश होऊन देवाला नमस्कार करून चपला आत घ्याव्यात. नंबर दहा, घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोंनी भांडू नये. मुलांबद्दल चांगलाच विचार करावा. नंबर अकरा, घरात जुन्या वस्तूंचा साठा म्हणजे जुन्या न वापरता आलेल्या वस्तू, फाटलेले जुने कपडे, भंगार, रद्दी इत्यादी जमा करून ठेवू नये. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नये. बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेच विकून टाकावी किंवा दुरुस्त करावी. कोणत्याही विजेचे बटन बंद अथवा खराब असू नये. याने रखडलेली कामे मार्गी लागतील.
नंबर बारा, सकाळ संध्याकाळ घरात श्लोकांचे पठण करावे. घरात सतत मंत्रोपचार करणारी मशीन लावावी. थोरांचा आदर करावा. कोणालाही दुखवू नये. आई वडिलांचा नेहमी आदर करून त्यांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. नंबर तेरा, छोटे छोटे उत्सव आनंदाने साजरे करावे. जमेल तशी बचत करावी. नंबर चौदा, कर्त्या पुरुषांनी घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे पाठ करूनच बसावे. नंबर पंधरा, मरण पावलेल्या व्यक्तींचे फोटो घरात लावून ठेवू नये. प्रत्येक वर्षी पितृपक्षांमध्ये त्यांची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावायचेच असेल तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करून लावावे. याने त्यांचे आशीर्वाद लाभतील. नंबर सोळा, वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी कुलदेवतांच्या दर्शनास न चुकता जाऊन यावे. हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नये. याने सर्व कुटुंबावर कुलदेव आणि कुलदेवीची छत्रछाया राहील. नंबर सतरा, एकदा वास्तुशांती व वर्ष दोन वर्षातून एकदा सत्यनारायणची पूजा घालावी. नंबर अठरा, ब्रह्मस्थानामध्ये बसू किंवा झोपू नये. एकलकोंडा वाढेल. शुभ कार्यही करू नये. नंबर एकोणीस, शुभ कार्याच्या निमित्ताने जोडप्यांना घरी बोलावून त्यांचा यथायोग स्वागत करून जेव खाऊ घालणे आणि थोरांचे आशीर्वाद घेणे हे घरातील सुखासाठी चांगले राहील. नंबर वीस, कामाचे तसेच खर्चाचे लिखित स्वरूपात नियोजन करावे. नंबर एकवीस, घरात हसत खेळत वातावरण ठेवावे. सर्व कुटुंबाचा हसरा फोटो घरात नैऋत्य दिशेच्या भिंतीवर पूर्व उत्तरेकडे तोंड करून लावावा. शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावे. सर्वांबरोबर मनमोकळेपणाने राहावे. नंबर बावीस, व्यवहाराचे निर्णय घेताना शांत डोक्याने घेणे, भावूक होऊन नाही. नंबर तेवीस, कोणत्याही प्रकारे घरात पाणी ठिबकता कामा नये. नंबर चोवीस, दारासमोर येऊन कोणी उन्हाळ्यात पाणी मागत असेल तर हातातील काम बाजूला ठेवून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस, मुक्या जनावरास पाणी देणे अथवा पाजणे भाग्याचे मानले जाते. नंबर पंचवीस, रस्त्यावर वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत हवी असेल तर ती जरूर करावी. यासारखे पुण्य कमवण्याची संधी नाही. नंबर सव्वीस, महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचा मान ठेवला पाहिजे, मान राखला पाहिजे. नंबर सत्तावीस, एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते, म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नका. आईवडील साक्षात देवीची देवाची रूपे आहेत, त्यांना नेहमीच वंदन करा. नंबर अठ्ठावीस, संध्याकाळी घरातून या तीन वस्तू कोणालाही देऊ नका. मीठ, पैसे व झाडू या तीन वस्तू लक्ष्मीकारक आहेत. आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो, म्हणून तिला घरातून बाहेर जाऊ देऊ नका. नंबर एकोणतीस, मीठ सांडल्यावर त्यावर पाय पडू देऊ नये, ते नीट गोळा करून पाण्यात टाकावे. नंबर तीस, आपल्या घरातील शिळे अन्न कुत्र्याला किंवा मुक्या जनावरांना दिल्यास पुण्य आपल्या पदरात पडते.
तर मित्रांनो, हे होते घरातील सूख समृध्दीसाठी काही खास तीस उपाय. मित्रांनो, हे उपाय कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.